न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
सणासुदीची धावपळ नक्कीच करावी, मात्र ती जीवावर बेतणारी नसावी. असाच काहीसा दुर्दैवी प्रकार संगमनेर शहर बस स्थानकामध्ये घडला आहे. बस स्थानकावरील प्लॅटफॉर्मवर बस लावत असताना पुढील टायरखाली सापडून वृद्ध महिला गंभीर जखमी झाली. तिला उपचारासाठी रुग्णालयात दाखल करत असताना रस्त्यातच तिचा मृत्यू झाल्याची घटना सोमवारी सकाळी 11 वाजेच्या दरम्यान घडली. सकुबाई महादू चव्हाण, वय 84, राहणार आश्वी खुर्द असे महिलेचे नाव असल्याचे समजतंय. याबाबत पोलिसांकडून समजलेली माहिती अशी की बस क्रमांक MH 11 BL 9409 नाशिकहून संगमनेर बस स्थानकातील प्लॅटफॉर्मवर लावत असताना सकुबाई चव्हाण या ज्येष्ठ महिला आपल्या मुलीबरोबर बस स्थानकावर चालल्या होत्या. याच दरम्यान बस चालक प्लॅटफॉर्मवर प्रवाशांची चढउतार करण्याकरता बस लावत असताना अचानक ती महिला पुढील बाजूच्या टायरखाली सापडली. या टायर महिलेच्या पायावरून गेल्याने महिला गंभीर जखमी झाली. काही काळाच्या आतच हा अपघात घडल्याने महिलेचे दोन्ही पाय निकामी झाले. ही घटना लक्षात येताच नागरिकांनी आरडाओरड केली. काही नागरिक आणि प्रवासी मदतीसाठी धावले. तातडीने घटनेची माहिती पोलिसांना देण्यात आली. घटनास्थळावरून रुग्णवाहिकेतून महिलेला प्रथम नवीन नगर रोडवरील खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र परिस्थिती गंभीर असल्याने डॉक्टरांनी तिला loni येथे नेण्याचा सल्ला दिला. जखमी महिलेला loni येथे नेत असताना रस्त्यातच तिचे निधन झाले. सणासुदीच्या दिवसांमध्ये अशी वाईट घटना बसस्थानकावर घडल्यामुळे नागरिकांनी मोठी हळहळ व्यक्त केली आहे. न्यूज सुपर वनसाठी दिनेश बांगर, संगमनेर.